नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
काम उद्धव ठाकरेजी करतात. त्यांनी काल हेच म्हटलं की देवेंद्रजी तुम क्या थे और क्या हो गए. उद्धव ठाकरेजी, तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुम क्या थे और क्या हो गए. जेव्हा एखादा जजमेंट हिंदूंचे पक्षात येते, मदुराईचे सुब्रमण्यम स्वामीजीचे मंदिरात जेव्हा जस्टिसनी एक निर्णय देतात, तर त्या जजच्या अगेन्स्टमध्ये जेव्हा ऑपोजिशन लीडर साईन करतात आणि जी जजमेंट हिंदूंच्या पक्षात, मंदिरांच्या पक्षात आणि ते दिया लावण्याच्या पक्षामध्ये आला, तर तेव्हा तुमचंच मेंबर ऑफ पार्लमेंट, तुमचीच पक्ष त्या हिंदूचे विरोधात ऑपोजिशन सोबत बसून त्या पत्रावर साईन करते आणि इम्पिचमेंट ऑर्डरवर त्यांची साईन असते. उद्धव ठाकरेजी, तुम्ही दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा पहिले तुम्ही उत्तर द्या, तुम क्या थे और क्या हो.